Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. साळशिंगे येथील श्री पशुपतीनाथ लॉन्सचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या भव्य सोहळ्यास आमदार सुहास बाबर, संजयकाका पाटील, ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासह दिग्गज उपस्थित राहिलेत. तर ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, सुभाष शेठ पाटील यांच्यासह गलाई व्यवसायातील दिग्गजांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी संभाजी शेठ जाधव यांच्यासह कुटुंबियांनी मान्यवरांचे स्वागत केलंय. साळशिंगेसह परिसरातील ग्रामस्थांना उत्कृष्ट सेवा देणारे श्री पशुपतीनाथ लॉन्स अखेर खुलं झालंय.
साळशिंगे गावचे सुपुत्र सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक संभाजी शेठ जाधव यांनी साळशिंगे येथे श्री पशुपतीनाथ मंगल कार्यालय उभा केले. परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक सेवा सुविधा पुरवण्याच्या हेतूने तसेच ग्रामीण भागातील लोकांना लग्नकार्यासह विविध प्रकारच्या कार्यक्रमासाठी एक मोठे दालन उभे करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार साळशिंगे येथील श्री पशुपतीनाथ मंगल कार्यालयाला मोठे रूप देऊन संभाजी शेठ जाधव यांनी श्री पशुपतीनाथ लॉन्स उभे करण्याचा निर्णय घेतला. तब्बल तीन हजारहून अधिक लोकांची नेटकी व्यवस्था करणारी एक अत्याधुनिक यंत्रणा श्री पशुपतीनाथ लॉन्सच्या माध्यमातून उभी करण्यात आली आहे. याच श्री पशुपतीनाथ लॉन्सचा भव्य उद्घाटन सोहळा सोमवारी सायंकाळी आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी खासदार संजयकाका पाटील, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, सुभाष शेठ पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी संभाजी शेठ जाधव यांच्यासह कुटुंबियांनी मान्यवरांसह परिसरातून उपस्थित राहिलेल्या ग्रामस्थांचे स्वागत केले. एकूणच साळशिंगेसह परिसरातील ग्रामस्थांना उत्कृष्ट सेवा देणारे श्री पशुपतीनाथ लॉन्स अखेर आपल्या विविध कार्यक्रमांसाठी खुलं झालं आहे.
साळशिंगे गावचे सुपुत्र आमचे सहकारी आदरणीय संभाजी शेठ जाधव यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष पशुपतीनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून या भागातल्या अनेक लोकांची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून झाली होती आणि आज एक नवं दालन त्यांनी या ठिकाणी सुरू केले, पशुपतीनाथ लॉन्स. या भव्य दिव्य अशा लॉन्सचं उद्घाटन आज या सगळ्यांच्या हस्ते पार पडले. अत्यंत उत्कृष्ट, म्हणजे यापूर्वी त्यांची सेवा पशुपतीनाथ मंगल कार्यालयाच्या माध्यमातून अगदी चांगली चालू होती, पण खऱ्या अर्थानं म्हणजे गलाई व्यावसायिक आपल्याकडे मोठा असल्यामुळं आपली लग्न करायची पद्धत थोडी इतरांपेक्षा मोठ्या प्रमाणात आपली लग्न असतात आणि गलाई व्यावसायिकांची लग्न तर खूप मोठ्या प्रमाणात असतात. ते ज्या पद्धतीनं मंगल कार्यालयामध्ये लग्न होतात त्याच पद्धतीनं लॉन्समध्ये लग्न घेण्याचं प्रमाण सुद्धा खूप वाढले आणि मला असं वाटतं की पशुपतीनाथ लॉन्स हे खूप मोठं दालन माननीय संभाजी शेठच्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झाले. निश्चितपणे त्याचा फायदा आपल्या सगळ्या भागातल्या या लोकांना, गलाई व्यावसायिकांना आणि आमच्या सगळ्या लोकांना लग्न करण्यासाठी निश्चितपणे त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
मी दोन हजार अठरा साली पशुपतीनाथ मंगल कार्यालय नावाने पहिले कार्यालय चालू केले आणि त्याला भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळाला. त्याच्याबद्दल सर्व पंचक्रोशीतील लोकांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि आता मी माझ्या म्हणजे माझ्या मनामध्ये एक दुसरी कल्पना आली, आपण लोकांची अजून सेवा करूया. आता परिस्थितीनुसार बदल करावा लागतो, त्यानुसार मी खाली एक लॉन बांधावा अशी कल्पना लक्षात घेऊन मी काम चालू केले आणि ते काम मी एक सहा महिन्यात पूर्णत्वास नेले. आणि आज त्याच्या उद्घाटनाप्रसंगी आपले सुहास भैया बाबर, सदाशिव भाऊ पाटील, मुळीक बापू सर्वजण उपस्थित राहिले. पंचक्रोशीतील मान्यवर आणि सर्व मित्रमंडळी उपस्थित राहिले. सर्वांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
ठीक, ओके.
आणि इथून पुढेही मला असाच सेवा करण्याचा मौका द्यावा पंचक्रोशीतील लोकांनी. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
श्री पशुपती मंगल कार्यालय दोन हजार अठरापासून चालू करण्यात आलं. त्याची सेवा पंचक्रोशीत लोकांनी भरपूर साथ दिल्याबद्दल आम्ही भावीप्रमाणे बदल करून लॉन्च सेवा चालू करत आहोत. आज या उद्घाटन प्रसंगी लोकप्रिय आमदार सुहासभाई बाबर, सदाशिवभाऊ पाटील, विशाल काका पाटील, मुळीक बापू सर्वांनी इथं येऊन आणि गावातील सर्व लोकांनी, पंचक्रोशीतील सर्व लोकांनी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ते सर्व आले. असाच आम्हाला सहकार्य तुमचं लाभो एवढंच बोलून मी संपवतो.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.